नमस्कार, मी सुवर्णा परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपण सर्वांचं स्वागत करत आहे. तर हा व्हिडिओ आहे माझा गौरी आव्हानाच्या दिवशी म्हणजेच गौरीपूजनाच्या दिवशीचा. तर मी पहिल्यांदाच गौरीपूजन करत होते. पहिल्याच वर्षी म्हणजे गौरी बसवलेले आहे. तर आम्हाला काही पूजेचं माहीत नव्हतं, सर्व ब्राह्मण काकांनी सांगितलं. तर तुळशीपासून देवघरापर्यंत आम्ही रांगोळीची अशी पावले काढून घेतली रांगोळीने. त्यानंतर देवघर झाल्यानंतर घरातील किचन घरामध्ये देखील आम्हाला ब्राह्मण काकांनी अशी पावले काढायला लावली, तशीच आम्ही काढली. किचन घर झाल्यानंतर त्यानंतर आम्हाला धान्याची जी खोली असते तिथे तिथपर्यंत काढायला लावली. त्यानंतर ही ती अशी धान्याच्या खोलीमध्ये काढून घेतली. धान्याच्या खोलीमधून काढून झाल्यानंतर जिथे आपण पूजा ठेवतो तिथपर्यंत काढली. त्यानंतर आमच्या घरामध्ये ही माझी पुतणी आहे, तर तिची लक्ष्मी म्हणून तिच्या हाताचे छापे उमटवले. अशा प्रकारे अशी पूजेची सुरुवात झाली.
चला घ्या आहे तिथं तुळशी पशी. अरे बाबा ताटवाला नका ना.
तिकडे पाहिजे.
चिव.
हो, चला.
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 आता तुम्ही पुढच्या वर्षी दरवर्षी क्रिया लक्षात ठेवा बरं का आमच्या हिशोबाने, नाही तर मग तुम्हाला तुमच्या हिशोबाने करा, बिंदास करा, काय विषय नाही याच्यामध्ये मग.
नाही नाही, आमची अशीच क्रिया, फक्त काहीच नाही.
हरि ओम. तुम्हाला का स्वतः कपाळी हरी कुंकू लावा, नंतर महालक्ष्मींना हरी कुंकू वा लावा. हरि ओम दे सौभाग्यम आरोग्यम दे देवी परमसुखरूपम दे जुजम दे यशो दे दिविशो जय ही. एक एक सफेद फुल ठेवा नंतर. हरि ओम पुष्पपत्रम वो कधी प्रतिमदं भगवती परसोवरी अश्वायुद्वारिष्णु पुष्पपत्रम समर्पयामि. हरि ओम नमस्करोमि. हळदी कुंकू वा अक्षता वा एक एक फुल ठेवा. जावो कधीही पोरबा जाता देवी श्रीगंबुरामानयन भ्रूणामः गोषदन्धामानि सप्त च. झालं का? हां, ते ताट द्या इकडे द्या.
तुळशीची पूजा.
हा दोष हळदी कुंकू ताट द्या इकडे द्या. जावो कधीही पोरबा जाता देवी श्रीगंबुरामानि सप्त च.
त्याला म्हणले खाली.
तुम्ही लावा ना हळद कुकू. पाच जणी लावते नाकाला. चू लाव बाई.
मग घ्या तुम्ही पूजा करून घ्या.
महालक्ष्मीला पण लाव.
हा मग हळदी कुंकू
पाच जणीला कशाला असतं?
जाव कधीही पोरबा जाता देवी श्रीगंबुरामानयन भ्रूणामः गोषदन्धामानि सप्त च.
यांना पण देऊ का?
हा हळदी कुंकू आहे महालक्ष्मी नाही का?
हळूच बाई ते.
जाव कधीही पोरबा जाता देवी विश्वकंबुरामायण नामः गोषदन्धामानि सप्त च. त्वं गन्धर्वा कणुस्तामिन्द्रस्ताम्रे मुखदि सोमो राजा विद्वान्यस्मादमुच्यत. नमस्करोमि.
यथाशक्ती महालक्ष्मी माता देवता हा ज्येष्ठ गौरी आवाहन प्रीत्यार्थे पंचगंधाश पुष्पाणि समर्पयामि. नमस्करोमि. सर्व नमस्कार करा सगळ्यांनी, चौघांनी पण नमस्करोमि. ताई तू पण नमस्कार कर. नमस्करोमि. आता बघा घंटी कंपल्सरी वाजवायची. हा हां चला तुम्ही महालक्ष्मी बसल्या बा.
हो, आता शेवटपर्यंत.
मी का ऐका, इथून तुम्ही आता पावलं ओलांडाल. हां इथून पहिले कुठं जाल? देवघरात जायचं. देवघरातून जायचं तसं किचनमध्ये जायचं. किचनमधून वापस जे तुमच्या धान्याच्या खोलीत जायचं, तिकडून वापस देवघरात जायचं.
धान्याच्या खोलीत.
देवघरात आपलं ऑप्शन करावं लागेल आणि म्हणजे तिथं बसवा तिथं घेऊन जावं लागतील ते. हां चला या, पावलं घ्या, पावलं घ्या व्यवस्थित. चला
आता इथं तुळशीपाशी टाकायच्या का?
इथं खाली द्या एक ठिकाणी टेकवा.
संगच टाकायच्या.
कोण आली?
संगच टाकायच्या.
हा कशी आली?
सोन पावलं.
चला पुढे चला, तिथं पुढे चला लगेच. कोण आली?
महालक्ष्मी आली.
सोबत नका चालू, मागं पुढे चला. ते एक घेऊन येऊन तुम्हाला.
तुम्ही मोठ्या, तुम्ही पुढे.
हा कोण आली?
महालक्ष्मी आली.
वहिनी आबा दोन ठिकाणी ठेवा जास्त थोडं तरी. कोण आली?
महालक्ष्मी.
कशी आली?
सोन
बरोबर. कोण आली?
महालक्ष्मी.
कशी आली?
सोन पावलांनी.
कोण आली? कशी आली?
सोन पावलांनी आली.
कोण आली?
महालक्ष्मी आली.
कशी आली?
सोन पावलांनी आली.
हा कोण आली?
महालक्ष्मी आली.
कशी आली?
सोन महालक्ष्मी आली.
कशी आली?
सोन पावलांनी आली.
कोण आली?
महालक्ष्मी आली.
कशी आली?
सोन पावलांनी.
थांबायचं का? हा दोन्ही व्हिडिओ करा. कोण आली?
महालक्ष्मी.
कशी आली?
सोन पावलांनी.
काढा खाली ते. हा कोण आली? चला पुढं.
महालक्ष्मी आली.
कशी आली?
सोन पावलांनी आली.
चला वहिनी पुढं तुम्ही. कोण आली?
महालक्ष्मी आली.
कशी आली?
सोन पावलांनी आली.
कोण आली?
महालक्ष्मी.
कशी आली?
उमरा ओलांडताना उमऱ्यामध्ये पूजा करून घेतली. त्यानंतर आम्ही देवघरामध्ये घेऊन आलोत. देवघरामध्ये आल्यानंतर देवघरामध्ये कशी पूजा करायची हे देखील आम्हाला ब्राह्मण काकांनी सांगितलं, कारण की पहिली वेळ असल्यामुळं काही माहिती नव्हत्या गोष्टी भरपूर काही, त्या सर्व त्यांनी आम्हाला सांगितल्या. तर ते आम्ही देवघरामध्ये मी व माझ्या जावेने दोघींनी देखील पूजा करून घेतल्या. तर जाऊबाई ह्या माझ्यापेक्षा मोठ्या आहेत व मी छोटी आहे, तर ती आम्हाला पूजा करायची शिकवली. त्यानंतर मी पूजा करून घेतली. नंतर जाऊबाईंनी देखील पूजा केली. जाऊबाईंची पूजा करून झाल्यावर नंतर माझी आई आलेली होती, जे मला महालक्ष्मी घेऊन आलेली होती ना, ती होती, तिने देखील करून घेतली. त्यानंतर सासूबाईने व पुतणीने अशा आम्ही 5 जणींनी घरामध्ये देवींची पूजा करून घेतली.
हे पाणी प्या 3 वेळेस भाऊ तुम्ही. हरि ओम हातात पाणी घेऊन घ्या. हरि ओम आचम्य केशवाय नमः स्वाहा, नारायण नमः स्वाहा, माधवाय नमः स्वाहा, गोविंदाय नमः, विष्णवे नमो विष्णवे नमो विष्णवे नमः. हरि ओम हातात पाणी घेऊन सोडून द्यानंतर विष्णवे नमो विष्णवे नमो विष्णवे नमः. तुम्ही हातात पकडून हाताला हात लावा फक्त. विष्णवे नमो विष्णवे नमो विष्णवे नमः. पाणी सोडलं का नमस्कार करा. नमस्करोमि. सुपारी घ्या बरं अजून थोडं सुपारी आणा दोन्ही.
अक्का ते डब्या सुपारी माहिती आहेत ना ताई? तांदळी त्या डब्या सुपारी.
तिकडं पलीकडच्या घरात हळकुंड सुपारी सगळे डबल डबल.
निवाजी सिंहासनामध्ये मूर्तीने हात लावा. तुम्ही एकट्याने हाताला हात लावा, हाताला हात लावा. निवाजी संस्थापे निवाजी सिंहासनामध्ये संस्थाप्य नमस्कार करा. नमस्करोमि. हरि ओम वस्त्रांजली अक्षताम दोन्ही ठिकाणी अक्षत वा सुजातो दोन ठिकाणी अक्षत वा. हरि ओम सुजातो ज्योतिषांजली अक्षतां समर्पयामि. नमस्कार करा. एक चमचा पाणी घातली सोडा. वस्त्रांजली अक्षतां आचमनीयं समर्पयामि. दिव्यचंदनम हे घ्या, थोडं लावून गंध लावायचं. स्वामी लावतो गंध. गंधम हरि ओम दांगंधर्मी हरि ओम दांगंधर्वा गणोस्तामिंद्रस्वामी कदी सोमराजा विद्वान नशमादक्षता हरि ओम महालक्ष्मी माता सिद्धगंधम दांगंधर्वा गणोस्तामिंद्रस्वामी सुधीराम कदी सोमराजा विद्वान नशमादमचिद हरि ओम गंधम समर्पयामि. भोजनी पादगंध लावा. गंधम दांगंधर्वा गणोस्तामिंद्रस्वामी
तर अशा प्रकारे ब्राह्मणांच्या हस्ते माझ्या घरामध्ये महालक्ष्मी म्हणजेच गौरींची स्थापना झाली. तर याचाच राहिलेला पुढील व्हिडिओ हा मी तुम्हाला पुढच्या पार्ट 2मध्ये दाखवेल.
हरि अक्षतां समर्पयामि. नमस्कार करा. नमस्करोमि. ऋतुकालोद्भव पुष्पभद्रं.